अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज आपण बसपा मार्फत दाखल केलेला आहे. एकंदरीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे. कशा पद्धतीची ही निवडणूक असेल, काय सांगा?
ही निवडणूक जी आहे ती SC ST OBC minority विरुद्ध मलिदा गँग असणार आहे. अजितदादांची जी मलिदा गँग आहे, या मलिदा गँगला बारामतीकर वैतागलेले आहेत. ना अजितदादांनी इथं शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे, ना आरोग्याची केलेली आहे, ना इथं ट्रॅफिकची व्यवस्था आहे. रोज दर दोन दिवसाला अपघात होतोय त्या बारामतीत, ज्या बारामतीत दादा म्हणतात करोडो रुपये निधी आणला, फुटपाथ मोठे आणि रस्ते बारीक झालेले आहेत. बरं, ह्या रस्त्यावरती गरीब माणूस जीवू शकत नाही, गरीब माणूस त्या रोडवरती झोपू शकत नाही. झोपला तर अजितदादाच्या मलिदा गँगचे सलमान खान त्यांना सोडत नाहीत. आणि दादा जर 97 लाख रुपयाचं संडास बारामतीत बांधत असतील तर अशा त्या असल्या विकास बारामतीकरांना नको आहे, जो बारामतीकरांच्या जीवावर उठलाय.
काल खऱ्या अर्थाने दिवसभर मुलाखती घेण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक जण मुलाखतीला आले होते. एकंदरीत मेळावा घेण्यात आला, त्यानंतर त्या मेळाव्यात सांगण्यात आलं की ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहे.
कसला विकास? विकास कसला? गोरगरिबाच्या जमिनी लुटून तुम्ही त्याला विकास म्हणता का? गोरगरिबांच्या जमिनी लुटल्यात, घरं पाडल्यात, दुकानं पाडल्यात, हातगाडे दादा लावू देत नाही म्हणतोय, बेकार दिसतात. मग आता तुम्ही बारामतीला फर्स्ट क्लास बनवून बारामतीकरांना थर्ड क्लास ठेवायचंय का अजितदादाला? तुम्हाला गाड्या नको आहेत आणि मतं कशी चालतात? गाड्यावाली मतं देणार नाहीत. SC ST OBC तुम्हाला मत देणार नाही, तर तुम्ही त्यांच्या पार जीवावर उठलाय. SCचा निधी 14,000 करोड रुपये दादा अर्थमंत्री आहेत, त्या जसा अर्थमंत्री होत्यात तसं SCचा निधी ते पळवून नेत्यात. ओबीसींचा तर वजवाटोळ करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता तुम्ही बघताय तिथं पिंपळीत राव खोटी कागदपत्र, तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून खोटी कागदपत्र तुम्ही गोळा करून तिथल्या ओबीसीला काढून ओपन जे डुप्लिकेट ओबीसी आहेत ते सरपंच झालेले आहेत. शिक्षणाचं बी वाटोळं केलेलं आहे. आणि दादा वहिनी आणि दादाची दोन पोरं विदेशात जात्यात, विदेशात बघतात आणि ती बारामतीत येऊन करतात. आणि त्याच्यामुळं काय झालंय, रस्ते झाले बारीक, फुटपाथ झालेत मोठे. आणि हे विकास तुम्ही जो विदेशातून बघून येताय तो विदेशातून शाळा बघून ये ना. त्या शाळा ज्या अमेरिकेच्या धर्तीवरती मी बारामती शहरात प्रत्येक 20 प्रभागात एक एक CBSE बोर्डाची शाळा ओपन करून खोलून त्यामध्ये बारामतीकरांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराने फ्रीमध्ये शिक्षण दिल.
चौधरी साहेब, आपण खऱ्या अर्थाने आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, परंतु या निवडणुकीसाठी पुढं उमेदवार देखील तेवढाच तगडा असणार आहे. निवडणूक कशी होती, अजून चौरंगी होती, तिरंगी होती का दुरंगी होती हे माहीत नाही, परंतु आपलं प्रमुख मुद्दा काय असणार आहे जेणेकरून आपण जनतेसमोर जाऊन या निवडणुकीत यश संपादन करा.
बारामतीचा 30% विकास, 70% भ्रष्टाचार, बारामतीतली गुन्हेगारी, बारामतीत 2 नंबरचे जे धंदे चालू आहेत उघड उघड आहेत, ते सगळे जनतेसमोर जनतेला माहीत आहेत. बारामती दहशत दादागिरी आहे. हे लोक म्हणजे मलिदा गँग आहे, ही मलिदा गँग एखाद्याच्या जमिनी हडप, एखाद्याच्या दुकानं हडप, एखाद्याचं गाळं दिलं नाही तर त्याचं बिल्डिंग 3-3 मधले बिल्डिंग पाडतात. ह्या सगळ्या जे मलिदा गँगचा जे उद्योग आहेत हे बारामतीकरांच्या समोर मी आणलेलं आहे. त्याच्यामुळं बारामतीकरांचा विश्वास आहे. मी 24 तास बारामतीकरांसाठी अवेलेबल आहे. इथला बारामतीतला अधिकारी बी शनिवार रविवारचाच काम करतो आणि दादा पहाटे उठतो. मी बारामतीकरांसाठी 24 तास असणार आहे. दादा तिकडं दादाला इथं शनिवार रविवारचाच आला तरी येतो, त्याच दिवशी जे अधिकारी काम करतात, तर मी 24 तास बारामतीकरांच्या सेवेत असणार आहे.
साहेब आज आपला फॉर्म भरण्यासाठी आले. येणाऱ्या काळात कोणते कोणते नेते प्रचारासाठी उपस्थिती लावणार आहेत?
तुम्ही आता बिहारची निवडणूक झाली, बिहारच्या निवडणुकीमध्ये अजितदादा ज्या राष्ट्रीय त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या पक्षाने बिहारच्या शाखेला असं सांगितलं की भुजबळ साहेबांचा फोटो टाकायचा नाही, तर त्या भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन काळूराम चौधरी या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेला आहे. भुजबळ साहेब बी माझ्या बरोबर आहेत. हाके नाही, भुजबळ साहेबांची यायची काही गरज नाही. भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहेत, ओबीसीला माहीत आहे आणि मी नगराध्यक्ष होणार आहे. तुम्ही अडवताय, मी त्यांचा सन्मान करतोय कारण आमचा नेता आहे. खाताना तुम्ही सगळे होता की जेलमध्ये त्यांना पाठवताय वय, आम्हाला सगळ्या बहुजनांना माहीत आहे. जेलमध्ये तुम्ही जायचं होतं तर आमच्या साहेबाला पाठवलं होतं. आता ते भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहेत, हाके सर माझ्या बरोबर आहेत. अजून मी तुम्हाला नावं सांगत नाहीत कारण ते त्यांचे सिटिंगचे आहेत. सगळे लोक माझ्या बरोबर आहेत.